नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardener यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की घरी तुम्ही आलं कसं उगवू शकता, अद्रक, जिंजर हे घरी तुम्ही कसं उगवू शकता. तर आलं कसं उगवायचं आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आहे, जेणे की आपल्याला खूप सारी आलं मिळू शकणार. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिले मित्रांनो जे आलं आहे ते आपण असं सीझन नाही आहे, उगवू शकता कोणत्याही याच्यात. आता याची पॉटिंग मिक्स कशी बनवायची आहे सगळ्यात पहिले आपण ते पाहू. तर याची पॉटिंग मिक्स बनवण्यासाठी मित्रांनो आपल्याला पन्नास टक्के माती घ्यायचं आहे, जी काळी माती असते ती. मग वीस टक्के मित्रा तीस टक्के आपल्याला रेती घ्यायची आहे. रेतीने ड्रेनेज सिस्टम चांगलं राहील, पाणी नाही फसणार आणि झाडाला फंगस वगैरे नाही लागणार. आणि वीस टक्के मित्रांनो आपल्याला कंपोस्ट घ्यायची आहे. हे तीन चांगले मिक्स करायचं आहे. किंवा तुम्हाला डिटेलमध्ये पॉटिंग मिक्स पाहायचं असेल तर चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात सात प्रकारचे पॉटिंग मिक्स सांगितले आहे, वेगळ्या वेगळ्या झाडांसाठी, फळांच्या झाडांसाठी वेगळ्या, भाज्यांच्या झाडांसाठी वेगळ्या, गुलाबांचे झाडं म्हणजे सगळे जे फुलांचे झाडं आहेत त्यांच्यासाठी वेगळे. तर त्याही व्हिडिओला नक्की पाहाल, त्याच्यात पॉटिंग मिक्स कसं बनवायचं ते शिकवलं आहे. मग तुम्हाला नीमखल्ली टाकायची आहे, नीमखल्लीचा व्हिडिओ आहे चॅनलवर नक्की पाहाल. आणि मग मित्रांनो थोडंसं एखाद चमचा तुम्हाला याच्यात हळद पण टाकायची आणि फंगस वगैरे नाही लागणार, आपलं जे आलं आहे खूप चांगल्याने उगून जाईल. याला मग चांगल्याने मिक्स करायचं आहे. आणि पॉटमध्ये खाली समजा कुंड्यांमध्ये लावत असाल तर कुंड्यांमध्ये ड्रेनेज सिस्टम पाहिजे. अजून कुंड्या चांगल्या मोठ्या घ्याल, म्हणजे डेप्थ असली पाहिजे, चांगले का आतून ते खोल असले पाहिजे, म्हणजे की त्याचे मुळं चांगल्याने जाऊ शकतील आणि जास्तीत जास्त आलं आपल्याला मिळू शकणार. तर हे आलं असं तोडून ठेवायचं आहे मित्रांनो तुम्हाला, जसं आता लावायच्या पहिले एखाद तास पहिले तोडून ठेवाल, त्याचे छोटे तुकडे लहान करून ठेवाल आणि मगच लावाल. असं डायरेक्ट तोडून नका लावून देईल, त्यांनी थोडंसं फंगस वगैरे लागू शकते. म्हणून मग तुम्हाला तोडून ठेवायचं आहे आणि एक घंटा पहिले अजून मग त्याला लावायचं आहे. आणि लावायचे कोणते आहे आलं, ज्यांना असे व्हाईट कलरचे बर्ड्स असतात, पांढरे रंगाचे असे बर्ड्स थोडेसे आलेले असतील तेच आलं लावायचे आपल्याला. ते लवकरात लवकर उगतील आणि त्यांनी त्यांनी आपल्याला जास्तीत जास्त हार्वेस्ट मिळेल. तर तसे आलं मित्रांनो तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि तेच मग आलं तुम्हाला लावायचं आहे. मग आता मित्रांनो कसं करायचं आहे, ते जे आलं आहे त्याला चांगल्याने हळद लावून घ्या. जे जे क जे जे ते तुकडे आहे त्याच्या याच्यावर कॉर्नर्सवर जिको जिकडनं आपण तोडलं होतं तिथून, आणि त्याला अशी हळद लावून घ्या आणि चांगल्याने असं मातीवर ठेवून द्या, असं हलकंसं दाबून द्या. अजून मग त्याच्यावर तुम्हाला चांगल्याने माती टाकून द्यायची आहे आणि याला भरपूर चांगल्याने पाणी देऊन द्यायचं आहे. आणि जसं मित्रांनो आता पावसाळा सुरू आहे तर जास्त याला पाणी नाही टाकायचं आहे, आलं आपलं सोडू शकते. आणि समजा उन्हाळ्यात वगैरे लाव लावत असाल तर रेग्युलर वॉटरिंग तुम्हाला करत राहायची आहे. हिवाळ्यात पण तुम्हाला तीन चार दिवसातनं एखादा पाणी टाकत राहायचं आहे, मातीवरतून चेक करायची आहे आणि मगच पाणी टाकायचं आहे. कमी पाणी टाकलं तर झाड खराब नाही होणार, पण मित्रांनो जास्त पाणी टाकलं तर झाड नक्की सडून जाईल. अजून याला सहा पाच ते सहा महिने लागतील मित्रांनो हार्वेस्ट करण्यासाठी, म्हणजे शेवटचं जे आपल्याला आलं मिळणार आपलं फायनल ऑर्गॅनिक आलं, त्याच्यासाठी आपल्याला सहा महिने वगैरे वाट पाहावं लागेल. तर मग हे अशा प्रकारे तुम्हाला उगवायचं आहे आणि मग याला चांगल्याने असं पा बॉटलमध्ये छिद्र पाडून पाणी द्याल, याने जास्त माती आपली हलत नाही आणि आलं चांगलं मातीतच राहते चांगलं. मग अशा प्रकारे तुम्हाला चांगल्याने टाकून द्यायचं आणि पाणी टाकल्यावर समजा मित्रांनो थोडं आलं वर दिसत असेल तर त्याच्यावर थोडीशी माती टाकून द्याल त्याला झाकायला.
जास्त आतमध्ये नाही दाबायचं आहे, पण थोडंसं मातीशी कॉन्टॅक्ट असलं पाहिजे, जेणे की आलं आपल्या चांगल्याने उगू शकणार. मग मित्रांनो आपल्याला पाच ते सहा महिने लागून जातील हार्वेस्टसाठी, ते तुम्हाला सांगितलं. आणि हे जे आता आपण याच्यात हळद टाकली होती, पाहू शकता असे मातीचा रंग झालेला आहे. तर या हळदीमुळे पण मित्रांनो पेस्ट अटॅक वगैरे नाही होतील, अजून जे किडे कीटक असतील ते पण हळदीच्या सुगंधाने दूर राहतील. तर हे पण याचा खूप फायदा आहे. तर हळदी मग तुम्हाला नक्की टाकायची याच्यात. अजून एका महिन्यातनं मित्रांनो जे आपलं शेणखत आहे ते तुम्हाला टाकत राहायचं आहे. आणि आता आपण याचे सिम्पल जे केअर टिप्स आहे ते पाहून घेऊ, की याचे केअर टिप्स म्हणजे याची काळजी कशी घ्यायची आहे ते आपण पाहून घेऊ. सगळ्यात पहिले मित्रांनो जे मी तुम्हाला सांगतोय की हे पंधरा ते वीस दिवसात थोडं मोठं झाड येऊन जाते, त्याच्यानंतर हे हलकं हलकंसं वाढणं सुरू होते. फक्त एक काळजी घ्यायची, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि जास्त पाणीचे सिम्पटम्स कसे माहीत पडू शकतात, जसं की तुमचे पानं जे आहे ते पिवळे होऊन राहिले, फांद्या वगैरे खूप सडून खाली पडतात आहे, तर ते मित्रांनो सिम्पटम्स आहे की खूप तुम्ही खूप जास्त पाणी टाकत आहे. तर एक काळजी घ्याल की तुम्हाला जास्त पाणी झाडाला टाकायचं नाही आहे, तर ते पाण्या नियंत्रण नक्की ठेवाल, त्यांनी स तुमचं झाड खराब नाही होणार. तर पाण्याची काळजी नक्की घ्याल. मग आता दुसरं आहे मित्रांनो की पन्नास प पंधरा दिवसांपैकी तुम्हाला जसं खत टाकत राहायचं. हे पाहू शकता मित्रांनो, हे माझं आल्याचं झाड आहे, याला आता झालेले आहे पाच महिने, अजून एक थोडा महिना झाला की याला आपण हार्वेस्ट करू शकतो. तर हार्वेस्टचाही व्हिडिओ चॅनलवर नक्की येणार आहे, त्यालाही पाहाल की याला काढायचं कसं असते मातीपासनं, अजून मग याला कसं आपल्या किचनमध्ये वापरायचं असते, तेही लवकरच व्हिडिओ येणार आहे चॅनलला, तर सबस्क्राईब करून नक्की ठेवाल. मग मित्रांनो याला पंधरा दिवसातनं एकदा कोणतंही खत टाकायचं. खतावरही चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे डिटेलमध्ये, सगळे खत कसे बनवायचे, शेणखत, गांडूळ खत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट, या सगळ्यांवर डिटेलमध्ये चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, ते व्हिडिओज नक्की पाहाल. त्यांनी खतं तयार कराल आणि ते ऑर्गॅनिकच खतं तुम्हाला तुमच्या झाडां झाडांना टाकायचं आहे, फार छान राहील झाडासाठी. अजून मग मित्रांनो जिथे खूप जास्त सनलाईट येते, सूर्यप्रकाश जिथे खूप जास्त असते तुमच्या गार्डनच्या एरियावर, जिथे खूप सनलाईट आहे त्याच पार्टवर तुम्हाला मित्रांनो त्या जागेवर याला ठेवायला पाहिजे. आल्याला खूप ऊन लागते मित्रांनो, तर त्याच जागेवर मग तुम्हाला ठेवायला पाहिजे जिथे खूप ऊन येते, तर त्या जागेवर मग या झाडाला उगवाल. समजा जमिनीत आपण उगवत असाल तर मग जिथे खूप जास्त ऊन पडेल त्याच जागेवर उगवाल, आणि कुंड्यामध्ये लावत असाल तर मग जे जेव्हाही ऊन ज्या ठिकाणी पडते त्या कुंडीला आपण उचलून तिकडे शिफ्ट करू शकता. तशा प्रकारे मग मित्रांनो तुम्हाला आल्याला सनलाईट रिक्वायरमेंट खूप असते, तर त्याची काळजी घ्यायची आहे. आणि थोड्या दिवसातनं वीस एक दिवसामधनं आपल्याला जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलं होतं हळद टाकण्याचं, तर हळद थोडी थोडी टाकत राहायची आहे. अजून मग ॲब्सेंट सॉल्टचा पण स्प्रे करायचा आहे, स्प्रे करू शकता किंवा मातीत टाकू शकता. एक चमचा तुम्हाला घ्यायचा आहे एका महिन्यातनं, अजून एका महिन्यातनं ॲब्सेंट सॉल्ट टाकून द्यायचं. आणि समजा मित्रांनो तुम्हाला ॲब्सेंट सॉल्ट माहीत नाही आहे की ॲब्सेंट सॉल्ट काय असते, अजून ही झाडात कशी वापरायची असते, तर चॅनलवर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे की ॲब्सेंट सॉल्टला कसं वापरायचं असते, अजून ॲब्सेंट सॉल्ट काय असते, तर त्या व्हिडिओलाही नक्की पाहाल. तर मित्रांनो मग ॲब्सेंट सॉल्ट घेऊन घ्यायची आहे आणि एक चमचा चांगल्याने अशी आजूबाजूने स्प्रिंकल करून टाकून द्यायची आहे. यानी खूप फायदा होईल, यानी मॅग्नेशियम मिळेल झाडाला, मॅग्नेशियम सल्फेट मॅग्नेशियम मिळेल आणि झाड आपलं खूप हिरवंगार राहील, अजून ते एकदम हेल्दी राहील. तर म्हणून मग त्याच्यासाठी तुम्हाला ॲब्सेंट सॉल्ट टाकायचं आहे.
एका महिन्यात नाही टाकू शकता किंवा दीड महिन्यातनं टाकलं तरी चालेल. मग मित्रांनो, जी चायपत्ती असते ती तुम्हालाही झाडात वापरायची आहे. पहिले जसं आता तुम्ही चहा तयार करून घेतला तर चहा तयार झाल्यानंतर मग ती चायपत्ती चांगली धुवून घ्यायची आहे, तुम्हाला उन्हात वाळत टाकायची आहे. चांगली वाळल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या झाडात वापरायची आहे. आणि समजा मित्रांनो थोडं फंगस दिसत असेल तर मग नका वापराल, पण जास्त फंगस नाही लागणार. समजा तुम्ही चांगल्याने धुतली असेल ती आणि उन्हात वाळून तुमच्या झाडात वापरत असाल तर झाडाला काही खराब नाही होणार. तसं डायरेक्ट चायपत्ती नाही टाकायला पाहिजे. मग मित्रांनो जे पॉट आहे ते तर तुम्हाला सांगितलेच, पॉट साईजमध्ये तुम्हाला चांगले मोठे घ्यायला पाहिजे. आणि बस एवढ्याच काळजी आहे मित्रांनो. चार पाच घ्यायचा. पेस्ट अटॅक जास्त होत नाही, होत असेल तर कडुलिंबाचं तेल असते ते एक लिटरमध्ये एक चमचा टाकायचा आहे. अजून झाडावर चांगल्याने त्याची फवारणी करून द्यायची आहे. किंवा मित्रांनो माझा तुळशीचा व्हिडिओ पाहू शकता, त्याच्या मी सांगितलं होतं, तर तो जो मी त्याच्यात सोल्युशन सांगितला होता तो तो तुम्ही को सगळ्याच झाडांवर वापरू शकता. तोही व्हिडिओ मग नक्की पाहा. तशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला तुमचं झाड आल्याचं झाड उगवायचं आहे, अजून त्याची अशी सिम्पल केअर टिप्स म्हणजे काळजी घ्यायची आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्र मित्रांनो आल्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर माझं एक दुसरं चॅनल आहे वेदांग गार्डनरच्या नावाने, हिंदीमध्ये तिकडे व्हिडिओ टाकतो, तर त्याच्यात मी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो हार्वेस्टपर्यंत. त्या हार्वेस्टपर्यंत समजा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्या चॅनलवरही जाऊन नक्की पाहाल. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता, झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न येत असतील तर आपण तिकडे विचारू शकता. आणि आता स्क्रीनवर व्हिडिओज येत असते त्यांना क्लिक करून आपण धन्यवाद.